नमस्कार, मी राजेंद्र खेर. प्रतिदिनी मी स्टोरीटेलच्या माध्यमातून भगवद्गीतेवर निरूपण करीत आहे. तीनशे पासष्ट दिवसांसाठी मी हे निरूपण करणार आहे. आज आपण चौथ्या अध्यायातील सातवा आणि आठवा या दोन श्लोकांचा विचार करणार आहोत. ओम श्री परमात्मने नमः. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. या श्लोकांचा अर्थ असा आहे, हे भारता, जेव्हा जेव्हा धर्माला ग्लानी येऊन अधर्माचं प्राबल्य माजतं तेव्हा तेव्हा मी आपणहून स्वतःच जन्म घेत असतो. सज्जनांच्या संरक्षणाकरता आणि दुर्जनांच्या नाशाकरता मी युगायुगात धर्माची संस्थापना करण्यासाठी अवतार घेतो. भगवद्गीतेमधील हे अत्यंत महत्त्वाचे श्लोक आहेत. अवताराचं प्रयोजनच या दोन श्लोकांमधून भगवंतांनी सांगितलेलं आहे. रिलिजन या अर्थानं हा धर्म नाही, हे मात्र आपण ध्यानात घ्यायला हवं. धर्माला ग्लानी येणं म्हणजे मनुष्य धर्म विचारांना ग्लानी येणं. धर्म कशानं उभा राहतो? धर्म कशानं प्रस्थापित होतो? तर व्यक्तिगत जीवनात तप, कौटुंबिक जीवनात प्रेम आणि सार्वजनिक जीवनात त्यागभावना बाळगून धर्म उभा राहत असतो. म्हणजे यामध्ये मनुष्याच्या आचार विचाराचा अंतर्भाव असतो. पण जेव्हा मनुष्याच्या अतिरेकी आणि अविवेकी वासना बळावतात, त्याचबरोबर नीतिमत्ता गुंड
Sample complete. Ready to continue?